नमस्कार, माझ्या YouTube चॅनल NoMatters व्लॉगवर स्वागत आहे. मी वर्गीस जॉर्ज, मुंबई आहे. आज मी यूट्यूबर्स आणि व्हिडिओ एडिटर्ससाठी एक अतिशय आनंदाची बातमी सांगणार आहे, कारण यूट्यूबने सोप्या मोबाईल व्हिडिओ एडिटिंगसाठी एक अद्भुत ॲप सादर केले आहे. त्याचं नाव YouTube create आहे. YouTube create app ही मोबाईल व्हिडिओ एडिटर्स आणि YouTube यूट्यूबर्ससाठी आहे. आता आपला व्हॉइस मेसेज फॉलो करूया.
आता Mobile video editing मोफत, सोपे आणि फ्रेंडली होत आहे. YouTube create हे यूट्यूबने लॉन्च केलेले एक मोफत मोबाईल व्हिडिओ एडिटिंग ॲप आहे. ते यूट्यूबर्सला Share करून व्हिडिओ सहजपणे संपादित आणि अपलोड करण्यास मदत करते. महागडे सॉफ्टवेअर आवश्यक नाही. साधे, जलद आणि एआय शक्तीने चालणारे टूल्स. नवशिक्या आणि सामग्री निर्मात्यांसाठी परिपूर्ण. YouTube create ॲपची प्रमुख वैशिष्ट्ये. एक. सोपे Video editing. व्हिडिओ क्लिप सहजपणे ट्रिम करा, कट करा आणि मर्ज करा. मजकूर, स्टिकर्स आणि कॅप्शन जोडा. व्यावसायिक संपादनासाठी फिल्टर आणि इफेक्ट्स वापरा. दोन. मोफत संगीत आणि ध्वनी प्रभाव. कॉपीराइट मुक्त संगीत लायब्ररी. परिपूर्ण संगीत वेळेसाठी एआय शक्तीवर चालणारे बीट्स. एक चांगल्या व्हिडिओ गुणवत्तेसाठी ध्वनी प्रभाव. तीन. एआय शक्तीवर चालणारे कॅप्शन आणि सबटायटल्स. अनेक भाषांमध्ये, मल्याळम, Marathi, हिंदी इत्यादींसह कॅप्शन स्वयंचलितपणे तयार करा. कॅप्शन सहजपणे संपादित करा आणि कस्टमाइझ करा. चार. आवाज कमी करणे आणि आवाज संपादन करणे. स्पष्ट ऑडिओसाठी पार्श्वभूमी आवाज काढून टाका. चांगल्या ध्वनी गुणवत्तेसाठी आवाज पातळी समायोजित करा. पाच. यूट्यूबवर थेट अपलोड करा. उच्च गुणवत्तेत व्हिडिओ निर्यात करा. तुमच्या YouTube चॅनेलवर थेट अपलोड करा. YouTube create app कसे डाउनलोड करावे? गुगल प्ले स्टोअर, अँड्रॉइड वर उपलब्ध. लवकरच ॲपल ॲप स्टोअर, आयओएस वर येत आहे. सध्या निवडक देशांमध्ये उपलब्ध आहे. लवकरच विस्तारत आहे. परंतु भारतात ते आता उपलब्ध आहे.
YouTube create वापरून व्हिडिओ कसे संपादित करावे? एक YouTube create app download करा आणि उघडा. दोन. नवीन प्रकल्प वर टॅप करा आणि तुमचे व्हिडिओ आयात करा. तीन. तुमचा व्हिडिओ संपादित करा, ट्रिम करा, कट करा, मजकूर जोडा, प्रभाव, संगीत. चार. ए I caption आणि आवाज कमी करा. पाच. YouTube वर निर्यात करा आणि अपलोड करा. YouTube create कोणी वापरावे? YouTube Shorts निर्माते, व्लॉगर्स आणि प्रभावक. ज्यांना सोपे संपादन साधन आवश्यक आहे अशा नवशिक्या. व्यवसाय आणि शिक्षक. इतर संपादन ॲप्सऐवजी YouTube create का वापरावे? वापरण्यासाठी मोफत, वॉटरमार्क नाही. साधे आणि नवशिक्यांसाठी अनुकूल. ए आय संचालित वैशिष्ट्ये. थेट YouTube एकत्रीकरण. निष्कर्ष: YouTube create हे जलद, सोपे आणि व्यावसायिक व्हिडिओ एडिटिंगसाठी डिझाइन केलेले एक all in one video editing app आहे. YouTube Shorts, vlogs आणि ट्युटोरियल व्हिडिओंसाठी परिपूर्ण. YouTube create वापरण्यास मदत हवी आहे का? आम्हाला कमेंट करू द्या. दुसऱ्या व्हिडिओसह पुन्हा भेटूया. धन्यवाद. Bye bye.